नमस्कार, Aaj Marathiमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. सध्या संपूर्ण राज्यभरामध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहे. याच पार्श्वभूमीवर आष्टी मतदारसंघाकडे विशेषतः शरद पवार यांनी लक्ष केले. अनेकांची भाऊगर्दी या मतदारसंघामध्ये सध्या आहे आणि अनेक जण इच्छुक आहेत. या मतदारसंघामध्ये सध्या अनेकांनी दौरे सुरू केलेत. आपल्यासोबत ज्येष्ठ नेत्या सुशीलाताई मोराळे आहेत. त्यांनी पण आष्टी मतदारसंघात संवाद दौरा सुरू केलाय. हा नमस्कार, आज मराठीमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
काय सांगाल?
नमस्कार. मी भगवानगडावरून बाबांच्या समाधीचं दर्शन घेऊन शिरूर तालुक्यातली जवळपास एकशे एक गावं, त्याच्यात वाडी आली, वस्ती आली, त्या लोकांशी मी संपर्क केलेला आहे. आणि आत्ता चार पाच सहा हे तीन दिवस मी पाटोदा तालुक्यामध्ये जिल्हा परिषद जे गट आहेत त्या गटामध्ये मी फिरणार आहे संवाद यात्रेच्या निमित्तानं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीनं मी या मतदारसंघामध्ये उमेदवारी मागते आणि या मतदारसंघातली मी एक सशक्त दावेदार आहे. गेली चाळीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये मी वंचित, उपेक्षित विद्यार्थी, युवक, महिला, शेतकरी, कष्टकरी, ऊसतोड कामगार सह शिक्षक विना अनुदान धोरण याच्या अनुषंगानं सातत्यानं रस्त्यावरच्या लढाया मी केलेल्या आहेत. एकोणीसशे चौऱ्याहत्तरला मराठवाड्याच्या विकासाचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनाचं नेतृत्व मी, जनार्दन तुपे, आम्ही तेव्हा विद्यार्थी नेते होतो. आमचा बॅकलॉग भरला पाहिजे, आम्हाला बीडला अहमदनगर बीड परळी रेल्वे मार्ग मंजूर केला पाहिजे, पाटबंधारे खात्यामार्फत आमच्या सिंचनाची सोय केली पाहिजे, शेती ओलिताखाली आणली पाहिजे, प्रत्येक जिल्ह्याला तालुक्याला एम I D C झाली पाहिजे, प्रत्येक जिल्ह्याला एक मेडिकल कॉलेज तुम्ही मराठवाड्यात दिलं पाहिजे, अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही त्यावेळी संघर्ष केला. मी त्यावेळी जनार्दन तुपे आणि आम्ही जवळपास दीड एक हजार असतील आम्ही सगळे विद्यार्थी युवक, बावीस दिवस आम्ही जेलमध्ये होतो.
हं.
महाराष्ट्रामध्ये हे जे आंदोलन आहे हे महाराष्ट्राच्या अजेंठ्यावर आंदोलन आलं. वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते त्यावेळेस महाराष्ट्राचे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आमच्या आंदोलनामुळं राजीनामा द्यावा लागला आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बदलावा लागला आणि मराठवाड्याचा मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण साहेब एकोणीसशे पंच्याहत्तरला, आणि म्हणून जायकवाडीसारखं धरण त्यांच्या कामातून उभं राहिलं, ही आमच्या आंदोलनाची फलश्रुती होती. भगीरथ म्हणून आम्ही त्यांचा उल्लेख करतो यशो शंकरराव चव्हाण साहेबाचा.
अनेक आंदोलनं, मी सगळ्या आंदोलनाची पार्श्वभूमी सांगत बसले तर मला वेळ पुरणार नाही, परंतु माझं असं म्हणणं आहे की मी जनता दल नावाच्या पक्षात काम करत होते.
बरोबर.
मी कर्मठ समाजवादी आहे.
हं.
युवक क्रांती दलाच्या मुशीतून मी तयार झालेली आहे आणि या पार्श्वभूमीवर मी उमेदवारी का मागते तर माझा या ठिकाणी सशक्त दावा आहे म्हणून मी, परंतु माझा जनता दल हा पक्ष संपून गेला, मग समविचारी पक्ष कुठंतरी असला पाहिजे आपल्याला सोबत, पक्षाशिवाय राजकारण करणं काही शक्य नसतं, म्हणून मी शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला बीडला प्रवेश केला आणि तेव्हापासून मी आहे महाराष्ट्राची प्रदेश महासचिव आहे राष्ट्रवादीची आणि मी प्रवक्ता पण आहे राज्याची. आता महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका होत आहेत विधानसभेच्या, त्या विधानसभेमध्ये मी आष्टी पाटोदा शिरूरची उमेदवारी मागते आणि मला विश्वास आहे पवार साहेब मला उमेदवारी देतील. पण पूर्वतयारी आपण केली पाहिजे. मी लोकसभेचीही उमेदवारी मागितली होती, परंतु माझी अडचण झाली.
हं. बरोबर.
मी तशी चारशे गावात लोकसभेच्या वेळेस जाऊन आले होते.
हं.
मी लोकसभेची पूर्ण तयारी केली होती. पाच हजार बूथ कमिट्या माझ्या व्यक्तीच्या ताकदीवर मी उभ्या केल्या होत्या, बांधल्या होत्या. माझं जुनंच काम मी फक्त त्याला जिवंत करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु आत्ता साहेबांनी सांगितलं की आता तुम्हाला थांबावं लागेल. पंकजाताई साहेबांची उमेदवारी आल्यानंतर मला त्यांनी थांबायला सांगितलं आणि बजरंग बाप्पांना उमेदवारी दिल्यामुळं त्या ठिकाणी मला माघार घ्यावी लागली. मी माघार घेतली असली तरी त्यांचं काम केलं मी आणि त्यांना मदत करण्यासाठी मी प्रयत्न केले. माझ्या त्यांना माझं जितक्या लोकांनी ऐकलं त्यांना मी मदतच केली. आता मी का मी का या ठिकाणी लढू इच्छिते तर या मतदारसंघामध्ये कायम धोंडे साहेब, धस साहेब, आजबे साहेब ह्याच्याशिवाय तिसरं नाव यायला तयार नाही.
आज
खरं म्हणजे माझं असं मत आहे की या नेतृत्वाला उंची नाहीये, स्वतःपुरतं फक्त ते बघतायत. मतदारसंघाचा एंटायर विकास होण्यासाठी काहीही ते करायला तयार नाहीत. गेली तीस वर्ष पस्तीस वर्षापासून मी कुकडीची पाणी ऐकते, कुकडीचं पाणी, कुकडीचं पाणी.
हं.
आता त्याला कुठं कुठं अडकलंय ते कुकडीचं पाणी, आम्हाला काय मेळ लागना त्याचा. म्हणजे आमचा पाण्याचा बॅकलॉग तर आमच्या दक्षिण वाहिनी नद्या येतात आणि ह्या सगळ्या नद्या सीना नदीला जाऊन मिळतात आणि सीना नदी ही कृष्णा खोऱ्याला जाऊन मिळते. म्हणून आमचं कृष्णा खोऱ्याचं मराठवाड्याच्या हिश्श्याचं दोनशे चाळीस टी एम सी पाणी आणि मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्याच्या हिश्श्याचं म्हणजे आष्टी आणि पाटोदा या दोन मतदारसंघाला हे पाणी मिळणार आहे. हे पाणी पंचवीस टी एम सी पाणी आम्हाला जर मिळालं तर आष्टी तालुक्याचं आणि पाटोदा तालुक्याचा काही भागाला त्याचा फायदा मिळून या दोन्ही तालुक्याचं नंदनवन होऊ शकतं. आणि जर पाणी जास्तच मिळालं समजा तर आम्ही लिफ्ट करून जो भाग थोडासा अडचणीत आहे त्या भागाला पण किमान पिण्याच्या पाण्याचा तरी प्रश्न आमचा सुटू शकतो. परंतु इच्छाशक्ती नाही, फक्त निवडून यायचं, डिंगडॉंग करायचं आणि लोकांची फक्त फसवणूक आणि फसवणूक करायची, हे सगळं थांबवायचं असेल तर आमच्यासारखा रस्त्यावरची लढाई करणारा, चळवळीच्या मुशीतून तयार झालेला कार्यकर्ताच खऱ्या अर्थानं न्याय देऊ शकतो असं आमचं मत आहे. आमचा जनार्दन तुपे एकदा आमदार झाला, त्यांनी त्याच्या मतदारसंघात दहा धरणं केली, मीडियम प्रोजेक्ट, त्याला म्हणतात नेता. त्याला मागित सांगितलं, मागे मंत्र्यांनी विचारलं तुला काय पाहिजे, तुला किती पैसे पाहिजेत ते आमच्या बरोबर ये. तो म्हणला मला पैशासाठी मी आलो नाही, माझा डोक्याचा वाडा करा, माझा ह्यो तलाव करा, माझा त्यो तलाव करा, माझा कुंडका करा. आणि हे सगळं करून घेतलं त्यांनी त्याच्या कालखंडामध्ये. आपल्या मतदारसंघामध्ये भानगड अशी झाली आहे की हे तीनही चेहरे हे आश्वासक चेहरे आता राहिलेले नाहीयेत. खरं म्हणजे आजबेंचा तर त्यांनी तर खूपच मोठा धोका शरद पवार साहेबाला दिलाय. त्यांना खरं म्हणजे इतक्या सोप साध्या माणसाला, एका का साध्या कार्यकर्त्याला, एका गावातल्या कार्यकर्त्याला पवार साहेबांनी इतकी मोठी उंची दिली होती, त्याला काही कमी केलं नव्हतं. परंतु त्यांनी न विचारता, कसलीही सल्लामसलत न करता पवार साहेबांना सोडून ते भारतीय जनता, म्हणजे ज्या भारतीय जनता पक्षाला पाडलं तुम्ही आष्टीकरांनी, आम्ही सगळ्यांनी, ते त्यांच्या दावणीला जाऊन बसलेले आहेत. म्हणून मला असं वाटतं की आजबे जरी पुन्हा रिपीट झाले तर ते कुठं जातील पुन्हा, ह्याचा शोध आपण घेतला पाहिजे. जिथं सत्ता तिथं फक्त ते जातात, एवढं आपल्या लक्षात आलेले. ते सुरेश धसांचे काही त्यांची सुद्धा हिस्ट्री वेगळी नाहीये. आणि म्हणून अनेकदा इकडं तिकडं उड्या मारणं ह्याच्यापेक्षा त्यांचा दुसरा कार्यक्रम नाही. म्हणून माझी अशी खात्री आहे की या मतदारसंघामध्ये माझ्यासारखा एक चळवळीतला कार्यकर्ता, जिवंत कार्यकर्ता, आमचं लो डॉक्टर रो लो राम मनोहर लोहिया म्हणून फार मोठे नेते होऊन गेले देश पातळीवर, ते असं म्हणतात की जब जब सड़कें वीरान होती है तब तब देश की संसद आवारा बन जाती है, भटक जाती है. महादेशाच्या लोकशाहीला, राज्याच्या लोकशाहीला जर वाचवायचं असेल, तिला जर आवारा बनू द्यायचं नसेल तर माझ्यासारखी रस्त्यावरची लढाई लढणारी कार्यकर्ती या मतदारसंघात विजयी झाली पाहिजे. आपण बघितलं असेल आपल्याच मतदारसंघातले कॉम्रेड नानासाहेब पोकळे हे वंचिताची, उपेक्षिताची, ऊसतोड मजुराची, शेतकऱ्याची, कष्टकऱ्याची मरेपर्यंत लढाई लढले. आमचं एक मुस मूस असते डाव्या चळवळीची आणि त्या मुशीतून तयार झालेले आम्ही कार्यकर्ते. आणि म्हणून या अर्थानं त्यांना कधी संधी मतदारसंघानं दिली नाही. मला असं वाटतं मरणोत्तर तरी नानासाहेब पोकळेंना श्रद्धांजली म्हणून माझ्यासारखी एक चळवळीतली कार्यकर्ती जरा या मतदारसंघाने निवडली. आणि मी तिकीट मागते.
मला जर तिकीट मिळालं तर मी इथली उमेदवार होणार आहे. तुम्हाला माहीत असावं सगळ्यांना, म्हणून हा प्रपंच मी या ठिकाणी करते, म्हणून ही संवाद यात्रा आहे.
हम्म.
लोकांना माहीतच नाही आता त्या कंपन्यांना
म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही हे राजकारण करताय.
करते मी.
राजकारणाची सुरुवात कशी झाली तुमची?
हे बघा, एकोणीसशे एकाहत्तरला मी पी you see नावाची तेव्हा परीक्षा होती, प्री डिग्री युनिव्हर्सिटी कोर्स.
हम्म.
त्या कालावधीपासून मी डॉक्टर कुमार सप्तर्षी यांच्या नेतृत्वामध्ये बीड जिल्ह्यामध्ये युवक क्रांतीदल नावाचं एक संघटन होतं, त्या संघटनेच्या माध्यमातून अनेक लढे लढवलेले आहेत. विद्यार्थी आणि युवकाचे प्रश्न घेऊन, मग तो फीस वाढ झाली तर ती कमी करा, महागाई, बेकारी, भ्रष्टाचार ह्याच्या विरोधात आम्ही लढाई लढत होतो. त्या लढाईतून मी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर मी जनता पार्टी, जनता दल या पक्षामध्ये सक्रिय भागीदारी केली. जिल्हा परिषदची सदस्य होते मी.
हम्म.
रेल्वे बोर्डाची, भारतीय रेल्वे बोर्डाची मी अशासकीय सदस्य होते एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव दोन वर्ष. आणि त्याच काळात तुम्ही रेकॉर्ड काढा, त्याच काळात ह्या रेल्वेला मंजुरी मिळालेली रामविलास पासवान देशाचे मंत्री असताना. ही गोष्ट सुद्धा मला आता कोणी क्रेडिट घेतंय, मी केली मी केली रेल्वे. रेल्वे ही आंदोलनाचं यश आहे मराठवाड्यातल्या.
पण रेल्वेच्या आंदोलनासाठी किती आंदोलन झालं असेल साधारण?
किमान शंभर आंदोलनं आम्ही केली, त्यातल्या पन्नास केसेस आमच्यावर आहेत सगळ्यांच्या वरती. लक्षवेधी आंदोलनं आम्ही केली आणि म्हणून हे यश रेल्वेचं मिळालं. मी आपल्याला सांगू इच्छिते, ही रेल्वे सुद्धा फक्त शरद पवार साहेबांमुळे मिळू शकलेली आहे. कारण पवार साहेबांनी त्यावेळी विमलताई मुंदडा पालकमंत्री असताना लालू प्रसाद यादव जे आमचे जनता दलाचे माझे नेते होते, तेव्हा मी जनता दलात काम करत होते, त्यांच्याकडे आमचं मोठं शिष्टमंडळ विलासराव देशमुख साहेब आम्हाला सोबत बरोबर घेऊन, ते मुख्यमंत्री होते इथं, आणि आम्ही मोठं चारशे लोकांचं जम्बो शिष्ट स्वातंत्र्य सैनिक होते, पत्रकार होते, कार्यकर्ते होते, रेल्वे आंदोलन कृती समितीचे सदस्य होते.
हम्म. हो.
आम्ही तिथं गेलो, लालू प्रसादांनी मोठी मिटिंग घेतली, साहेब आणि लालू प्रसाद स्टेजवर बसले, आम्ही खाली बसलो, विमलताई पण वर होत्या, आम्ही सगळे त्यांच्या समोर बसलो, चर्चा झाली. लालू प्रसाद यादवांनी सांगितलं की रेल्वे आम्ही देतो तुम्हाला, अर्धा वाटा महाराष्ट्र सरकारनं उचलला पाहिजे. आणि विलासराव देशमुख साहेबांनी, पवार साहेबांनी त्यांना फोन लावला आणि ताबडतोब विलासराव असं म्हणाले की आम्ही अर्धा वाटा उचलायला तयार आहोत, पन्नास टक्के वाटा राज्य आणि पन्नास टक्के वाटा केंद्र, असं मिळून ही रेल्वे आता इथपर्यंत आलेली आहे. तिचे आता काय हाल आहेत, कुणी त्या ह्याच्या पुस्तक उद्घाटन करतंय, त्या तुमच्या आष्टीच्या बस स्टँड पुस्तोर, रेल्वे स्टेशन पुस्तोर, आता दुसरं उद्घाटन त्या विघनवाडीला होणार आहे म्हणते.
हम्म.
अरे काय तमाशा, अरे परळीला गेल्यावर घ्या ना क्रेडिट, कोणाला घ्यायचं ते, ती परळीपर्यंत गेली तर तिला पॅसेंजर मिळतील.
बरोबर.
आता आष्टीहून किती पॅसेंजर मिळतात रेल्वेला, ती सुरू बी झाली आणि ती बंद बी पडली.
कुठे? कुठे?
आता ती तोट्यात रेल्वे चलत नसती. आता इतके उतावळे झालेत, निवडणुका जिंकण्यासाठीचे सगळे फंडे कसे करते हे, म्हणजे हे इतके निष्क्रिय आहेत खासदार बिन आमदार बिन सगळेच की ते रेल्वे सोडून दुसरं काही बोलायला तयार. रेल्वे पाहिजेच, रेल्वे आली तर उद्योगधंदे येतील, उद्योगधंदे आले तर तुमच्या माझ्या लेकरांच्या हाताला काम मिळेल. रेल्वे आली तिला पाणी लागतं. मग मला सांगा तुम्ही, बीड जिल्ह्यातलं सिंदफणाचं धरण, तुमचं मेहकरीचं धरण, तुमचं बीड जिल्ह्यातले इतर आता सगळे बाकीच्या मतदारसंघातले सांगण्यापेक्षा आपल्या मतदारसंघातले सांगते, ही धरणं जर सोडली, महासांगवीचं एक धरण, तर मला सांगा ह्या चार हे जे तीन आमदार होऊन गेले आणि चौथे बी एक दरेकर नाना झाले होते, ह्यांनी काय केलं हो मला सांगा.
हम्म.
एखादा कुठं मला तर काय दिसत नाही बाबा. ही सगळी धरणं ही दोन हजार चौदाच्या पूर्वीची, ही सगळी धरणं जुन्या काळातली येतं. पाटबंधारेचं जोपर्यंत पाण्याचं सिंचन क्षमता तालुक्याची वाढत नाही तोपर्यंत आपले जे काही प्रश्न आहेत ते सुटू शकत नाहीत, शेतकरी खुशाल होऊ शकत नाही.
हम्म.
स्वस्त वीज, पाणी, रस्ते हे तर हा तर विकास झालाच पाहिजे. पण मी ह्याला फक्त विकास म्हणत नाही, रस्ते करणं पाणी देणं ह्यालाच फक्त नाही, त्याच्यापेक्षा मनुष्यबळाचा विकास हा महत्वाचा आहे. बघा तुम्ही रांजणगावला एम I D C आहे, चिंचवड पिंपरी चिंचवडला एम I D C आहे, त्या पुण्यामध्ये I T park आहे का, विमानाची सोय आहे, रेल्वेची सोय आहे, उद्योगपती ह्याच्याशिवाय तुमच्या जिल्ह्यात येत नाही.
म्हणजे गेल्या तीस चाळीस वर्षापासून हे विद्यमान आमदार, माजी आमदार आहेत, परंतु जो विकास व्हायला पाहिजे होता तो झालाय का, असं काय वाटतं तुम्हाला?
हा हा आहे हो. नाही झाला, काहीच विकास झाला नाही हो. मी काय सांगितलं, रस्ते म्हणजे विकास नाही. आणि ते रस्त्याची दर्जा काय आहे, आज रस्ता होतोय संध्याकाळी खड्डे पडते, त्याला काय ते काय काय खाल्लंय ह्यांनी, आता काय सांगू तुम्हाला मी. त्याच्यामुळं मला असं वाटतं की आमच्यासारख्या कार्यकर्त्याला कधीतरी सामाजिक न्याय दिला पाहिजे, चळवळीतल्या कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मी संवाद यात्रा काढून या ठिकाणी सातत्यानं प्रयत्न करतो आम्ही. आणि आता आम्ही आपल्या आष्टी तालुक्यात येणार आहेत सात आठ नऊ दहा अकरा या तारखांना, आणि जनतेला हे सगळं आम्ही बोलणार आहेत. आणि ते जे सर्वे चालू आहेत आता सगळे पक्षांचे, मी सांगितलं ना तुम्हाला, तर आता मी उमेदवार आहे हे जोपर्यंत पोज होत नाही, लोकांमध्ये जात नाही, तोपर्यंत लोक माझं नाव घेणारच नाहीत ना.
हम्म. बरोबर.
म्हणून मी लोकांना सगळ्या सांगते किंवा मी पण इच्छुक उमेदवार आहे, मला जर उमेदवारी मिळाली तर आपण माझ्या पाठीशी उभं राहा. आणि मला उमेदवारी मिळण्यासाठी सुद्धा पवार साहेबाला तुम्ही सगळ्यांनी मिळून जर फॅक्स केले किंवा ह्या मोबाईलवर काही व्हॉट्सअप केलं किंवा आणखीन काय ते फेसबुकावर टाकलं तर त्याचा चांगला परिणाम होऊ शकतो असं माझं मत आहे.
व्हॉट्सअप पण आष्टी पाटोदा आणि शिरूरमध्ये मोठ्या प्रमाणात शरद पवार गटाकडून इच्छुक आहेत, बऱ्याचशा जणांची यादी आहे, त्यामध्ये तुम्ही पण आहात.
हो.
आणि तुमचं काय व्हिजन असणार ह्या मतदारसंघासाठी? तुम्ही कोणत्या भावनेतून उमेदवारी माग
नाही आता नाही आता इच्छुक, आता हे बघा, इच्छुक असणं काही चुकीचं नाहीये.
हं.
प्रत्येकाला आमदार व्हावं अशी इच्छा आहे.
बरोबर.
तेही काम करतात पक्षामध्ये, अनेक वर्षापासून काम करतात. आता महबूब शेख आहेत समजा, ते काम करतात, राम खाडे काम करतायत, दरेकर नानाही मागतायत, अजून काही लोकांची नावं आलेली आहेत मागणारामध्ये, राम खाडे आहेत. तर या सगळ्यांनी मागितलंय, तसं मी पण एक तिकीट मागितलंय. आणि माझं असं म्हणणं आहे की माझं कार्यक्षेत्र हे सातत्यानं आष्टी पाटोदा शिरूर राहिलेले. मी अनेक मोर्चामध्ये, आंदोलनामध्ये या तालुक्याच्या सगळ्या वा ह्याच्यामध्ये मी भाग घेतलेला आहे. आणि माझं स्वतःचं गाव या तालुक्यात आहे. आज भायाळा माझं सासर आहे, आमच्या डॉक्टर साहेबाचं गाव आहे माझं पाटोदा तालुक्यातलं.
कोणता? हं, हं.
अडीच हजार मत आहेत त्या गावामध्ये.
बरोबर.
ते मत माझं स्वतःचं जन
आणि विशेषतः आजपर्यंत आष्टी तालुक्यामध्ये एकही महिला आमदार नाही.
आणि महिला म्हणूनही मला संधी दिली पाहिजे असं माझं या ठिकाणी आहे. आणि विजनच्या बाबतीत तुम्ही बोललात तर मला असं वाटतं की मी एकोणीसशे चौऱ्याहत्तरला एक मराठवाड्याचं विकास आंदोलन केलं, तेव्हा मला जे विजन होतं ते इथं जिल्ह्यात कुणालाच नव्हतं. म्हणून मेडिकल कॉलेज आंबेजोगाईचं आमच्या आंदोलनामुळं आलं. मराठवाड्याचा मुख्यमंत्री आमच्यामुळं झाला. मराठवाड्याचा मुख्यमंत्री झाल्यामुळं जायकवाडीसारखं लक्षवेधी धरण झालं. आपल्या गेवराई तालुक्यामध्ये जो डावा कालवा आला तो डावा कालवा हा आमच्या आंदोलनाचं यश आहे. त्या तळ्या तलावातून आमच्या गेवराई तालुक्याला पाणी मिळतं, ठीक आहे ना, सगळ्या जिल्ह्याला नाही मिळू शकलं. आमची मागणी होती की डाव्या कालव्यातून पाणी उचला आणि इथं कुसळमपशी एक जो स्पॉट आहे तिथं सोडा, त्या सावताड्याच्या तिथं, आणि तिथून सगळ्याला लिफ्ट करून द्या. ती लक्षवेधी योजना होती, पण ती आम्हाला काही यश येऊ शकलं नाही. परंतु या मत या जिल्ह्यामध्ये जे जे काही आलंय ते आंदोलनाचं फलित आहे. आम्ही दहा दहा दिवस, बारा बारा दिवस असे आंदोलनं केलेले आहेत, जेलमध्ये गेलेलो आहेत आम्ही. अजूनही आम्ही लढाई सोडलेली नाही, रस्त्यावरची लढाई आमची चालूच आहे. आणि इथल्या बेरोजगार तरुणाचे, ऊसतोड कामगाराचे काय हाल आहे, तो सगळ्यात जास्त ऊसतोड कामगार या तीन तालुक्यात आहे. कारण इथं पाणी नाहीये, इथं वीज वेळेवर मिळत नाहीये, इथं रेल्वेची व्यवस्था नाहीये, दळणवळण नाहीये कुठलंच अशी, आणि काहीच नाही.
खेळाडूंना क्रीडा संकुल
खेळाडू इतके तुमच्या तालुक्या इतके, ह्या आष्टी इतके खेळाडू मला कुठंच दिसत नाही.
यालाच ह्यालाच एक प्रश्न जोडून विचारावा की गेल्या अनेक वीस तीस वर्षापासून मागणी आहे की आष्टीचा एक अविनाश साबळे नावाचा खेळाडू ऑलिम्पिकमध्ये खेळतोय.
पण काय करता तुम्ही निवडून आलेले लोक, ऐका
त्या तालुक्याचे अनेक राज्य राष्ट्रीय खेळाडू आहेत, पण तालुक्याला तालुक्याचं क्रीडा संकुलन होऊ शकलं नाही आजपर्यंत, करू शकले नाही.
संकुल सुद्धा होऊ शकलं नाही. ते निष्क्रिय आमदार आहेत ना हे.
आणि आता हे होऊन तरी काय होणार आहेत? माजी आमदारच होणार आहेत ना. मग आताही तुम्ही माजी आमदार आहेतच ना. मग काय ते माजी आमदार होण्यासाठी कशासाठी झटतात? आणि माजी आमदार तरी का झालेत बरं? ह्यांच्या कर्तृत्वानं झालेत ना. धस पडले, धोंडे पडले, आजबे बी पडले समजा. मग हे जे पडत येतंय हे जनता का नाकारते याचं पण आत्मपरीक्षण घ्या. अहो पश्चिम महाराष्ट्रात बघा, बाळासाहेब थोरात त्यांच्या मतदारसंघात एकही माजी आमदार तुम्हाला शोधून सापडणार नाही. कारण ते दोनशे कोटी नफ्यात होती. मी जेव्हा डायरेक्टर होते, मी महानंदाची डायरेक्टर होते, मी होते तेव्हा दोनशे कोटी नफ्यात होती डेअरी. आज ती दोनशे कोटी तोट्यात घातली यांनी. हे नासकं दूध, सडकं दूध, हिथं नीट कर, तिथं साफ कर, तिथं नेऊन घाल. स्वतःच्या पदाचा फक्त फक्त आणि फक्त हे दूध घालण्यासाठी नासके सडके दूध, तिथं पावडरीचे दूध, सगळ्यात तुमच्या तालुक्यात जास्त धिंगाणा आहे. ह्या पद्धतीनं जर असं झालं तर काय मला सांगा तुम्ही, परिसरामध्ये किती बेकार परिस्थिती. जे कष्ट करून खरं दूध कमावतात त्या माणसाच्या दुधाला भाव मिळत नाही ना त्याच्यामुळं. आणि म्हणून इथलं उभं केलेलं संपलं हो. आता नवं उभं करण्याचा प्रश्न येतोच कुठं. कोऑपरेटिव्ह सेक्टर केंद्र सरकारनंच मोडीत काढले आणि म्हणून कोऑपरेटिव्ह सेक्टर हे कारखान्याचे काय हाल येतो धोंडे साहेबाच्या. आज जर उद्या समजा कुकडीचं पाणी आलं आणि लोकांनी ऊस लावले, कुठं घालायचा ऊस तुमचा? तो श्रीगोंद्याला न्यावा लागेल तुम्हाला, नाही तर मग इकडं कुठं कोण घेईन तुमचा ऊस? हाय काय ऊसाला तुम्हाला कारखाना? त्याला खिळे विकायची पाळी आली आहे. ती सूतगिरणीला फक्त भिताड उभे करून ठेवले ते, त्याच्यावर कमीत कमी आतापर्यंत शंभर कोटी उचलले असतील. कसला विकास आणि कसलं काय आणि कसले संचालक मंडळ आणि काय कोणाला अधिकार आहे इथं? सगळं हुकुमशाही पद्धतीचा कारभार या मतदारसंघात आहे. आणि म्हणून या मतदारसंघातली गुलामी संपवण्यासाठी, या मतदारसंघातली हुकुमशाही संपवण्यासाठी माझ्यासारखी चळवळीतली कार्यकर्ती जर या मतदारसंघानं आमदार केली आणि पवार साहेबांनी जर माझ्यासारख्या कार्यकर्तीला न्याय दिला आणि तिकीट दिलं तर मी महाराष्ट्राच्या विधानसभेत जाईल आणि ह्या सगळ्या प्रश्नावर मी आवाज उठवीन. आणि नवीन तो अहो नगरला तुम्ही पंचतारांकित एम I D किती आहेत बघा, एक पंचतारांकित डी झोन आहे आपला. डी झोन म्हणजे सगळ्या सवलती मिळतात त्यांना, सगळं स्वस्त, वीज स्वस्त, पाणी स्वस्त. पण डी झोन असून सुद्धा उद्योगपती तुमच्याकडे येत नाही. कशाला येईल उद्योगपती? तुमची कुठे बी दादागिरी निसती. नीट काम कुणाला करूच द्यायचं आणि ज्याचं ताब्यात घ्यायचं त्याचं, ज्याच्याबरोबर व्यवहार करायचा त्याचं ताब्यातच घ्यायची प्र प्रवृत्ती आहे इथं. तर कसे लोक तुमच्या इथे येतील? आणि म्हणून या गुंडगिरीला जे थैमान घातलेले इथं तो शह द्यायचा असेल तर आमच्यासारख्या कार्यकर्तीलाच संधी दिली पाहिजे आणि ह्यांचा पराभव केला पाहिजे आणि पवार साहेबावर सगळ्यांनी विश्वास टाकला पाहिजे.
त्यांनी त्यांच्या बारामतीचं जसं सोनं केलं तसं मी आग्रह धरीन पवार साहेबाला की साहेब, आमच्याही आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचं तुम्ही नंदनवन करा आणि आमच्या बेरोजगार युवकाच्या हाताला काम द्या, अशा प्रकारचं आव्हान मी पवार साहेबांना करीन. मला तिकीट मिळावं म्हणून आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा म्हणून ही संवाद यात्रा आहे. मतदाराशी मी संवाद करते. धन्यवाद. राम राम.
ह्या होत्या सुशीलाताई मोराळे. त्यांनी सांगितलं की मतदारसंघातल्या जनतेने जर मला साथ दिली तर नक्कीच मी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि विधानसभेत जाईल असा त्यांचा आत्मविश्वास आहे आणि याच पार्श्वभूमीवर त्यांनी ही संवाद यात्रा काढल्याचं त्यांनी सांगितले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.